आता राजकारणाची परिस्थिती अशी आहे का नुसती बारी पुकारून चालत नाही. जुपणी कोणी करायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर द्यायचं तेच कळना झाले अनेक लोकांना. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणून एवढे मोठमोठी नेते मंडळी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. पण माझा तमाम बैलगाडा मालकांवर, बैलगाडा शौकीनांवर, तुमच्यावर विश्वास आहे का सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी लढतोय. अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, तुम्ही सगळेजण असाल, आपल्या माध्यमातून बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे आणि आता ही शर्यत अशीच अबाधित चालू ठेवत असताना विकासाची बारी सुद्धा फिटली पाहिजे यासाठी सतत प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना बैलगाडा शर्यतीच्या या ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराज उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.